जर का आपण वेळेवर धावून आला नसता तर या कायेचं काय झालं असतं कुणास?
देवाची दैविकता, धर्माची धार्मिकता आणि माणसाचं माणूस पण या त्रिवेणी संगमातून ज्या माणुसकीचा जन्म होतो त्याच माणुसकीला मोठं माती देण्यासाठी तुमचं संरक्षण आम्ही केलं. तुमचं दैव बलवत्तर असल्यामुळं योग्य समयी आमचं आगमन झालं. तुमच्या सौभाग्य म्हणजे तुमच्या शिलाचंच नव्हे तर साऱ्या देहाचं संरक्षण आम्ही करण्यासाठी प्रवृत्त झालो.
बरोबर आहे, बरं झालं. अहो पण मी काय म्हणते, ज्यांनी माझं रक्षण केलं, नाव काय म्हणालात आपलं?
आश्चर्य. उज्जैनी नगरीचा राजकर्ता राजा शुभांग अशी माझ्या देहाला संज्ञा.
राज. अहो राजकर्ते, पुन्हा एकदा नमस्कार करते.
आपलं नाव? आशीर्वाद आहे तो परमेश्वर तुम्हाला सदैव सुखी ठेवी.
माझं नाव श्यामल.
नाव आपलं श्यामल.
हो.
छान आहे. म्हणजे याच बापानं ठेविलं का?
हो, म्हणजे आवडीनं ठेवलं.
नाही, आवडीनं ठेविलं. असू देत. हा प्रकार मी निहाळीला, याला प्रतिकार केला, याच्या मुळाशी कारण काय माहितीये का?
कोणता?
या माझ्या मृत्यूलोकी, या माझ्या पुण्यभूमीत हा विचार घडू नये.
हा.
कारण ज्याच्यात प्रकृती आहे तो मानव, ज्याच्यात विकृती आहे तो दानव, ज्याच्यात संस्कृती आहे तो देव. आणि म्हणूनच या संस्कृतीचा जोपासण्यासाठी आपण भक्ती करत आहोत. आणि याचं खरं श्रेय, खरं उदाहरण म्हणजे कोण असेल तर तुम्ही आहात. कारण बाप असून देखील त्याच्या म्हणण्याला होकार न देता या मृत्यूलोकाच्या ठिकाणी या एकांत स्थळी येऊन त्या सांब सदाशिवाला आळवण्याचं कार्य आपण केलात. आपल्या कर्तव्याला मी धन्यता देतोय.
अहो, त्या देवाचं भजन पूजन केल्याशिवाय माझं क्षण सुद्धा जात नाही हो. कारण त्या देवाला आजपर्यंत मला मूर्तिमंत रूपानं पाहायचंय, यासाठी एक निष्ठतेने त्या देवाची मी भक्ती करते.
आणि ती तुमची इच्छा या तुमच्या हट्टामुळे एक ना एक दिवस पूर्ण होणार आहे.
काय काय?
पण काय हो, या तुमच्या बापानं भक्तीला नकार दिला, अर्थात तुमच्या नेत्रासमोर प्रश्न असेल.
प्रश्न आहेच, कारण आता इथून कुठं जायचं? जर का पुन्हा पाताळभुवनात गेली असेल तर माझं काही खरं नाही, कारण या देहाचं काय करतील कुणास ठाऊक.
म्हणजे ज्या अर्थी त्यांच्या म्हणण्याला होकार आपण दिला नाहीत, अर्थात पाताळ भुवनी गेला असाल
कारण ते प्रतिज्ञा करून निघून सुद्धा गेले.
तर तुमचा शेवटही ते करतील.
हो,
याच्यासाठी निर्णय काय ठरविलात?
याच्यासाठी निर्णय एकच, या तुमच्या मृत्यूलोकात माणुसकी आहे आणि या माणुसकीत माणसं आहेत म्हणून माणुसकी आहे. याच माणसात मला राहायचंय.
म्हणजे या मानवी मनात आपलं मन रमवून घ्यायचंय, हे स्थान तुमच्यासाठी योग्य आहे.
हा. हो.
हा तुमच्या बुद्धिमत्तेचा प्रश्न झाला. पण माझं कर्तव्य मला हाक देत आहे आणि त्या कर्तव्यापोटी या स्थानाचा त्याग करून निघालो.
शब्दा वाचून तुला कान करे.
आवाज आवाज की मनभास.
कुठं जावा? यांचं राज्य तर मोठं आहे, पण मला काहीच कळत नाही. कुठं जायचं?
असू दे, ज्या अर्थी आपलं कर्तव्य आपल्याला हाक देते
शब्दा वाचुणी तुला कान करे, प्रेम हे अंतरीचे. ये परत, ये परत,
अगोदरच आले तुझ्या.
ये परतुणी हे जाणून राज भाव माझा.
तुझं संरक्षण मी केलंय, पण या तुझ्या देहावर अधिकार माझा नाही.
ये परतुणी हे जाणून राज भाव माझा. शब्दा वाचुनी तुला का न कळे, प्रेम हे अंतरीचे.
का करणार नाही?
तुम्हाला का कळत नाही?
अगं तुझ्या हृदयानं मला हाक दिली असेल तर माझं सुद्धा हृदय ते ऐकणार आहे.
शब्दा वाचुनी, शब्दा वाचुनी, शब्दा वाचुनी तुम्हा का न कळे, प्रेम हे अंतरीचे. जाणून राज हे परतुणी हे जाणून राजसा भाव माझ्या मनी.
वा वा,
हे परतुणी हे जाणून राजसा भाव माझ्या मनी. ही प्रीती सुखभर चढली, नजरेला नजरही भिडली.
खरंच की काय? हे तुझं अंतर्मन तुला सांगताय.
नजरेला नजरही भिडली. पाहता तुला मम हृदयी प्रीतीची कळी उमलली. तुम्हाला पाहता क्षणी
का कुणास ठाऊक त्या परमेश्वरानं या ठिकाणी मला पाठविलंय.
पाहता तुला मम हृदयी प्रीतीची कळी उमलली. वाहते सखा चरणी रे तुझ्या हे पुष्प प्रेम प्रीतीचे.
खरंच की काय?
खरंच
केवळ हे सारं सर्वस्व माझ्या
वाहते सख्या चरणी रे तुझ्या हे पुष्प प्रेम प्रीती.
शब्दा वाचुनी तुला का नकळे प्रेम हे अंतरीचे.
वेडे तारुण्य हे, अर्थात या तुझ्या भावना मला का बरं कळणार नाही?
शब्दा वाचुनी, शब्दा वाचुनी, शब्दा वाचुनी तुला का नकळे प्रेम हे अंतरी.
नाव काय म्हणाला?
शामल.